नमस्कार मित्रांनो, एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये पंतप्रधान मोदींनी त्यांच्या निवासस्थानात आलेल्या नव्या पाहुण्याबाबत माहिती दिली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे की आपल्या धर्मग्रंथात असं लिहिलेलं आहे, गाव सर्व सुखप्रदा. लोककल्याण मार्गावरच्या पंतप्रधान निवासात नवीन सदस्याचं शुभागमन झालं आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी प्रिय गोमातेनं एक नवीन वासराला जन्म दिला असून त्याच्या कपाळावरती ज्योतीची खूण आहे, म्हणून त्या वासराचं नाव जीप धोती असं ठेवण्यात आलेलं आहे. ही आंध्र प्रदेशातील पुंगनूर नावाची जात आहे. या जातीच्या गायी अतिशय सुंदर असतात. जो कोणी त्यांच्याकडे पाहतो त्यांचं मन सहज मोहित होतं. उंचीने जगात सर्वात लहान असणारी ही गाई आहे. आंध्र प्रदेशातल्या चित्तूर जिल्ह्यात आढळणारी ही देशी गाय आहे. पुंगनूर जातीच्या या गायी आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. ही जात वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. फक्त 2.5 फूट उंची असणाऱ्या या गायी सामान्य गायींच्या तुलनेत खूपच लहान असतात. या गायींची दुर्मिळ प्रजात आढळते. तसेच या गायीचे वजन 105 ते 200 किलो या दरम्यान असते. तिची कपाळ रुंद व शिंग ही खूप लहान असतात. दूध किती देते? दररोज 3 लिटरपर्यंत ही गाई दूध देऊ शकते. तिच्या दुधात अनेक औषधी गुणधर्म आढळतात. पुराणातही या गाईचा <clears throat> उल्लेख आढळतो. पुंगनूर गाईच्या दुधाची खास गोष्ट म्हणजे त्यामध्ये 8% फॅट असतं. इतर गायींच्या दुधात फक्त 3 ते 5% फॅट असू शकतं. या गाईच्या मूत्रात अँटीबॅक्टेरियल गुणधर्मसुद्धा आढळतात. आंध्र प्रदेशातील शेतकरी पिकाचं किडीपासून संरक्षण करण्यासाठी हे गोमूत्र पिकावर फवारणीसाठी वापरतात.